बाभुळगाव येथे येत्या 15, 16, 17 मार्च रोजी पालकमंत्री चषक 2025 हिंद केसरी शंकरपट व कृषी प्रदर्शनीचे भव्य आयोजन गुगलिया लेआउट, कोपरा रोड, बाभुळगाव येथे करण्यात आले आहे. 16 मार्च रोजी संध्याकाळी 6:30 वाजता बाभुळगाव शहरामध्ये प्रथमच बहारदार कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. या बहारदार कार्यक्रमाला हिंदवी पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून या कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते होणार आहे. या भव्य शंकरपट व कृषी प्रदर्शनी कार्यक्रमासाठी कोपरा रोड येथील गुगलिया लेआउटमध्ये जोरदार जय्यत तयारी सुरू आहे. कार्यक्रमात कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून कार्यक्रम स्थळीचा आढावा घेण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजक सचिन महल्ले हे दररोज कार्यक्रम स्थळी भेट देत आहे. या भव्य कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी तालुक्यातील जनतेने व पटप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थिती राहावे असे आवाहन कार्यक्रमाचे आयोजक सचिन महल्ले यांनी केले आहे.
मी सचिन मनोहरराव महल्ले, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना, राळेगाव विधानसभा क्षेत्र. आम्ही बाभुळगाव तालुक्यामध्ये पालकमंत्री चषक हिंद केसरी भव्य शंकरपटाचे आयोजन तसेच कृषी प्रदर्शनीचे आयोजन केलेले आहे. तरी शंकरपट प्रेमींनी बहुसंख्येने 15, 16 आणि 17 या तारखेला येऊन या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. तसेच आपण 16 तारखेला हिंदवी पाटील यांचा बहारदार कार्यक्रम संध्याकाळी 6 ते 10च्या दरम्यान घेतलेला आहे. तसेच 15 तारखेला संजय भाऊ राठोड पालकमंत्री यांच्या हस्ते शंकरपटाचे उद्घाटन आणि कृषी प्रदर्शनीचे उद्घाटन आहे. त्यामुळे सर्व बाभुळगाव तालुक्यातील जनतेला मी आवाहन करतो की या कार्यक्रमाचा संपूर्ण जनतेने आस्वाद घ्यावा.
Audio Jungle.